धनादेश अनादर प्रकरणी शिरोली येथील विवेक पुंजाराम ठावरे याला 3 महिने साध्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. यवतमाळच्या घाटंजी येथील द्वितीय न्यायालय प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी अनिकेत अरुण कळमकर यांच्या न्यायालयाने ही शिक्षा सुनावली. घाटंजी तालुक्यातील शिरोली येथील विवेक ठावरे यांनी गोदावरी अर्बनचे 1 लाखाचे कर्ज उचल केली होती व याकरिता यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा शिरोलीचा धनादेश हा गोदावरी अर्बनला दिला होता. खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने ठावरे यांनी दिलेला धनादेश हा परत आला. त्यामुळे कर्ज वसुलीकरता गोदावरी अर्बनने घाटंजी न्यायालयात धाव घेतली. गोदावरी अर्बनतर्फे ॲडव्होकेट निलेश चौडोल यांनी न्यायालयात बाजू मांडली. ॲडव्होकेट निलेश चौडोल यांनी गोदावरी अर्बनतर्फे केलेला युक्तिवाद हा न्यायालयाने ग्राह्य धरला व धनादेश अनादर प्रकरणात ठावरे यांना दोषी ठरवत 3 महिने साधा कारावास व नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले.
आरोपी विवेक पुंजाराम ठावरी, राहणार शिरोली, याने सन 2016मध्ये गोदावरी urban multistate credit cooperative bank शाखा घाटंजी येथून कर्ज उचल केले होते. त्या कर्जाच्या परतफेडीकरिता आरोपीने चेक दिला. तो चेक अनादरित झाला. त्यानंतर गोदावरी अर्बन बँकेने त्याला अनादरित धनादेशाच्या रकमेच्या मागणीकरिता नोटीस पाठवली, परंतु नोटीस पाठविल्यानंतरही आरोपीने अनादरित धनादेशाची रक्कम बँकेकडे जमा केली नाही. त्यामुळे बँकेला नाईलाजास्तव न्यायालयात जावं लागलं. न्यायालयात बँकेचा युक्तिवाद ग्राह्य धरून विद्यमान प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी साहेब घाटंजी श्री ए. ए. कळमकर यांनी आरोपीला 3 महिने साधी शिक्षा आणि चेक रक्कम व त्यावर 50,000 रुपये दंड असा एकूण 1,62,000 रुपयाचा दंड ठोठावला आणि दंड न भरला तर पुन्हा एक महिन्याची शिक्षा अशी शिक्षा आरोपीला सुनावली.